बघा, रामने 60 किलोमीटर प्रतितास वेगाने 900 किलोमीटर रेल्वे प्रवास, 500 किलोमीटर प्रतितास वेगाने 3000 किलोमीटर विमान प्रवास, 25 किलोमीटर प्रतितास वेगाने 400 किलोमीटर प्रवास जहाजाने व 45 किलोमीटर प्रतितास वेगाने टॅक्सीने 15 किलोमीटर प्रवास केला तर त्याच्या सर्व प्रवासाच्या वेगांची सरासरी किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? वेगांची सरासरी म्हणजे अर्थात आम्हाला प्रश्नामध्ये सरासरी वेग विचारला लेकरांनो. याचं साधं आणि सोपं गणित असं की एकूण कापलेलं अंतर आणि याला भागीला लागलेला वेळ एकूण, बरं का. हे साधं आणि सोपं तत्व. मात्र गोष्ट अशी की या रामानं 60 किलोमीटर प्रति तास वेगानं 900 किलोमीटर रेल्वे प्रवास केला. मग त्याला रेल्वे प्रवासासाठी किती वेळ लागला? रेल्वे प्रवासासाठी वेळ, रेल्वे प्रवासास वेळ, त्यानं रेल्वे प्रवास केला 900 किलोमीटर. गोष्टी लक्षात घ्या लेकरांनो. आणि हा प्रवास 60 किलोमीटर प्रति तास म्हणजे याला भागीला 60 करा, शून्याला शून्य घालवा, 90 भागीला 60, 15 सक 90, म्हणजे या रेल्वे प्रवासासाठी त्याला 15 तास लागले. वेळचं एक ठिकाण सापडलं. पुढं या रामानं 3000 किलोमीटर प्रवास विमानानं केला. विमान प्रवासाने लागलेला वेळ बरं का, केलेला प्रवास 3000 किलोमीटर आणि या विमानाचा ताशी वेग आहे 500 किलोमीटर प्रति तास. लागणारा वेळ म्हणजे अंतर भागीला वेग. इथं हे 2 शून्य, हे 2 शून्य घालवा लेकरांनो, 30 भागीला 5 अर्थात 6 तास विमानानं प्रवास केला. वेळेचं हे दुसरं ठिकाण. आता पुढं गणित म्हणते की बाबा 25 किलोमीटर प्रति तास वेगानं 400 किलोमीटर प्रवास जहाजानं केला त्यानं. मग जहाजाने लागलेला वेळ किती बाबा? जहाजानं केलेला प्रवास 400 किलोमीटर लेकरांनो लक्ष द्या. आणि या जहाजाचा वेग आहे 25 किलोमीटर प्रति तास.
25 एक 25 सर उरले 15 झाले 150, 25 सक 150, 16 तास. वेळेचं हे तिसरं ठिकाण. आता शेवटचा टप्पा टॅक्सीचा प्रवास 15 किलोमीटर, टॅक्सीनं लागलेला वेळ, टॅक्सीनं लागलेला वेळ, टॅक्सीनं केलेला प्रवास 15 किलोमीटर आहे, मात्र टॅक्सीचा वेग 45 किलोमीटर प्रति तास आहे. या गोष्टी लक्षात घ्या लेकरं. म्हणजे 15 एक 15, 15 3 45, 1/3 तास लागली इथं. हे वेळेचं चौथं ठिकाण. एकूण वेळ किती लागला रे बाबा, हा प्रश्न आम्ही मनाशी विचारला पाहिजे. त्यासाठी हे 15 तास, हे 6 तास, हे 16 तास आणि त्यानंतर हे 1/3 तास. ही बेरीज करा. 15 6 21 10 31 आणि 6 37 अधिक 1/3, म्हणजे हा गुणाकार करा. हा पूर्णांक युक्त अपूर्णांक, याची अंशाधिक अपूर्णांकात मांडणी करायची, म्हणजे छेदाने पूर्णांकाला गुणा, त्यातमध्ये अधिक असेल अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडा. म्हणजे 3 7 21, 1 4 2 3 3 9 2 11, 111 आणि त्याच्यामध्ये 1 मिळवायचा, म्हणजे 112/3 तास हा लागलेला आहे एकूण वेळ. लेकरांनो लक्ष द्या. आता एकूण अंतर किती? एकूण अंतर हे 900 किलोमीटर, त्यामध्ये हे 3000 किलोमीटर विमानाचं, त्यानंतर हे 400 किलोमीटर जहाजाचं, त्यानंतर हे 15 किलोमीटर टॅक्सीचं अंतर. या अंतराची बेरीज करायची आणि छेदस्थानी हा लागलेला वेळ. लेकरांनो ही संपूर्ण बेरीज 43 15 येते. वाटल्यास करून पहा. छेदस्थानी 112, छेदस्थानी 3. हे एवढी बेरीज येते, तुम्हाला कळालं कसं सर? दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्ये आटोपलेलं असते. म्हणून हा संयुक्त अपूर्णांक, संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद हा अंशामध्ये गुणिला स्वरूपात घ्यावा लागतो. म्हणजे 43 15 सोबत हा छेद गुणिला घ्या, छेदस्थानी राहिले 112 आणि हा गुणाकार करा अंशामधला. 3 5 15 1, 3 1 3 आणि 1 4, 3 5 15 1 5 चाला 1, 3 1 3 आणि 1 4, 3 3 9 आणि 3 चूक 12, 12 945 छेदस्थानी 112 हा भाग जातो लेकरांनो 115.5 किलोमीटर आणि प्रति तास हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे त्याच्या सर्व प्रवासाच्या वेगांची सरासरी किती हा प्रश्न? 115.5 किलोमीटर प्रति तास. अर्थात हा सरासरी संपूर्ण प्रवासाचा वेग. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न अभ्यासता येतील. ओके. सरासरी वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.